नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या या MPSC typing era प्लॅटफॉर्मवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जी काही व्हिडिओ सिरीज सुरू केली होती संडे विथ पोस्ट होल्डर म्हणजेच संडे विथ सक्सेस, तर या व्हिडिओ सिरीजचा हा तिसरा भाग. या भागामधील आपले जे आजचे गेस्ट आहेत तर त्या आहेत कोमल बायस मॅडम. त्यांचा जर परिचय द्यायचा झालं तर त्यांनी आपल्या अभ्यासाचा प्रवास जो आहे पूर्णपणे पोस्ट मिळेपर्यंतचा, तो त्यांनी आपल्या गावीच म्हणजे परभणी जिल्ह्यात, जिथे कुठेही स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत म्हणावं तितकं पोषक वातावरण नसताना सुद्धा आपल्या अभ्यासाच्या जोरावर थेट मंत्रालयामध्ये पोस्ट मिळवलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता मी आजचे जे आपले गेस्ट आहेत कोमल मॅडम यांना बोलवतो आपल्या स्किल टेस्ट संबंधितचा त्यांचा अनुभव शेअर करण्यासाठी.
हाय एव्हरीवन, मी कोमल बायस. आज तुमच्याशी जसं की मयूर सरांनी सांगितल्याप्रमाणे स्किल टेस्ट 2023 याला आपण कसं फेस करावं, नुसतं फेसच नाही तर त्याला क्रॅक कसं करावं याविषयी आपण बोलणार आहोत. स्किल टेस्टविषयी अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक क्वेश्चन्स आहेत, जसे की आपण स्किल टेस्टची प्रॅक्टिस कुठे करावी, आपल्या घरी, इन्स्टिट्यूटला, किती वेळ करावी, आपली ॲक्युरसी कशी वाढवावी, स्पीड कशी वाढवावी आणि एक्झामला फेस करताना आपण कोणती काळजी घ्यायला हवी, या सर्व मुद्द्यांना स्पर्श करत आज मी तुमच्याशी बोलणार आहे. तर पहिला मुद्दा जर आपण बोलायला गेलं तर स्किल टेस्टची प्रॅक्टिस आपण कुठे करावी, सेल्फ, आपल्या घरी का इन्स्टिट्यूटला? तर मी दोन्हींचे तुम्हाला प्लस आणि निगेटिव्ह पॉईंट सांगेन. तुम्ही सेल्फ देखील प्रॅक्टिस करून एक्झाम क्रॅक करू शकता. जसे की मागच्या एपिसोडमध्ये प्रशिक बनसोडे सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी घरी प्रॅक्टिस करून देखील स्किल टेस्ट क्रॅक केलेली आहे. तर असं अजिबात नाही की घरी प्रॅक्टिस करणारे विद्यार्थी स्किल टेस्ट क्रॅक करू शकत नाहीत, आणि जरी आपण इन्स्टिट्यूटला प्रॅक्टिस केली तरी आपला फायदाच आहे. परंतु जर माझा वैयक्तिक अनुभव विचारताल तर मी प्रॅक्टिस ही इन्स्टिट्यूटला केलेली आहे. इन्स्टिट्यूटला करण्यामागचं कारण खूप सारे कारण होते. कारण जेव्हा आपण एक्झाम हॉलमध्ये जातो आपण एकट्यामध्ये परीक्षा देणार नाही आहेत, आपण सर्व विद्यार्थ्यांसोबत आपल्याला परीक्षेला जायचं आहे. त्यामुळे ते वातावरण तुम्हाला इन्स्टिट्यूटमध्ये भेटेल. कारण जेव्हा टाईप करताना जो टायपिंगचा येणारा आवाज असतो किंवा सर्व विद्यार्थ्यांसोबत जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता तशीच सेम एक्झाम, तसंच सेम तुम्हाला एक्झाममध्ये देखील फेस करायचं आहे. मी माझा वैयक्तिक अनुभव सांगते. माझी प्रॅक्टिस ही मी इन्स्टिट्यूटला केली होती. त्यामागचे 2-3 कारणं. कारण जेव्हा तुम्ही इन्स्टिट्यूटला प्रॅक्टिस करता तेव्हा एक्झाममध्ये जे वातावरण असणार आहे ते तुम्हाला इन्स्टिट्यूटमध्ये ऑलरेडी भेटेल, कारण सर्व सहकाऱ्यांसोबत तिथे तुम्ही प्रॅक्टिस करता. आणि जर सेल्फ केलं तरी चालेल, परंतु जर का तुम्ही इन्स्टिट्यूटसारखं वातावरण जर का आपल्या घरी निर्माण करू शकणार असणार, जसं की टायपिंगच्या कीबोर्डचा होणारा आवाज, याचे अनेक व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अवेलेबल आहेत. मग तो आवाज जर का तुम्ही घरी निर्माण करून जर का घरी देखील प्रॅक्टिस केली तरी देखील तुम्ही घरी प्रॅक्टिस करून देखील एक्झामला फेस करू शकता.
त्याच्यानंतर एक्झामची प्रॅक्टिस म्हणजे टायपिंगची प्रॅक्टिस ही आपण दिवसातून किती वेळ करायला पाहिजे? तर मी असं सांगेल की जेव्हा तुम्ही मॉर्निंगला एकदम फ्रेश माइंडनं घराच्या बाहेर पडता तेव्हा तुम्ही 8 ते 10 मॉर्निंगला प्रॅक्टिस केली तर खूप छान होईल, कारण तेव्हा आपली रात्री छान झोप पण झालेली असती आणि एकदम आपण फ्रेश माइंडनं टायपिंग करत असतो, त्यामुळे आपली ॲक्युरेसी वाढती, आपली स्पीड देखील वाढते. आणि सायंकाळी जेव्हा आपण टी ब्रेक घेतो 4च्या आसपास तेव्हा त्यावेळी देखील तुम्ही 1 ते 1.5 तास जर प्रॅक्टिस केली, असं मिळून दिवसाचे 3-4 तास रोज प्रॅक्टिस केली टायपिंगची तरी मोर दॅन सफिशियंट आहे परीक्षेसाठी. त्याच्यानंतर आपली ॲक्युरसी आणि स्पीड ही आपण कशी वाढवावी त्याच्यासाठी मी तुम्हाला 1-2 मुद्दे सांगेन. जेव्हा तुम्ही टायपिंग करता तेव्हा तो पॅसेज तुम्ही वाचू वाचू टाईप करा, जेणेकरून तुमचं कॉन्सन्ट्रेशन एकदम वाढेल आणि तुमची स्पीड देखील आपोआप वाढेल. हे तुम्ही अनुभव घेऊन पहा, वाचून पॅसेज टाईप करा, तुमची ॲक्युरसी स्पीड आपोआप वाढेल. आणि शेवटी की असे खूप सारे विद्यार्थी पण आहेत की त्यांना असं वाटतं की खूप जास्त वेळ प्रॅक्टिस केली म्हणजे तुम्ही खूप जास्त तुमची प्रॅक्टिस होईल, तर अजिबात असं नसतं. जर तुम्ही प्रेशर डोक्यामध्ये घेऊन जर का टाईप करत असाल तर तुमची स्पीड आपोआप रिड्यूस होते. त्यामुळे तुम्ही जेव्हा प्रॅक्टिसला बसता एका गोष्टीची काळजी घ्या की तुम्ही एकदम फ्रेश माइंडनं बसताय, त्यामुळे दिवसातून 3-4 तास प्रॅक्टिस मोर दॅन सफिशियंट आहे, तेवढाच वेळ करा. अदर वेळेमध्ये तुम्ही तुमचा वैयक्तिक अभ्यास देखील करू शकता. आणि शेवटी जेव्हा तुम्ही एक्झामला जाता, एक्झामला फेस करताना तुम्ही कोणती काळजी घ्यायला पाहिजे याच्याविषयी मी तुम्हाला सांगेन. आणि माझा अनुभव पण नक्की मला सांगायला इथे आवडेल, कारण त्याच्यातून तुम्हाला खूप सारा फायदा होईल आणि ती चूक तुम्ही नाही करणार. जेव्हा मी एक्झाम हॉलमध्ये गेलेली तर 2021च्या बॅचच्या मुलांना किती साऱ्या प्रॉब्लेम्स आले हे नव्याने कोणालाही सांगण्याची गरज नाही, कारण आयोगाने 2000 की स्ट्रोकचा म्हणजे खूप जास्त मोठा पॅसेज दिलेला होता आणि मनात एक भीती होती परीक्षेला जाताना की एवढा मोठा पॅसेज आपण टाईप करू शकू का नाही, आणि त्या भीती मनामध्ये बाळगून मी एक्झामला गेलेली. आणि जेव्हा फायनल पॅसेज जेव्हा टाईप करायचा सुरू झालेला तेव्हा मला चांगलं आठवते की एक ते 2 ओळ मी टाईप केली आणि मी खूप घाबरून गेली, कारण पॅसेज खूप मोठा दिसत होता आणि माझ्याच्यात नाही होणार असं माइंडमध्ये का आलं माहिती नाही आणि खूप घाबरले आणि लिटरली माझा BP खूप कमी झाला. आणि हे मला कळत होतं की आता मला चक्कर येईल किंवा मला चक्कर येत आहे आणि मला काहीसुद्धा सुचत नव्हतं, कारण माझ्या हातामध्ये फक्त एक 9.5 ते 9 मिनटं राहिलेले, कारण सुरुवातीचे 30 ते 40 सेकंद गेले होते. तर काय करू हे समजत नव्हतं. डोळे बंद केले आणि बाप्पांना फक्त एवढी प्रार्थना केली की माझा पॅसेज टाईप करायचा राहिला तरी चालेल, पण मी टाईप म्हणजे सातत्य असू दे माझ्यामध्ये, मी 10 मिनटं टाईप व्हावं माझं, म्हणजे मी चक्कर येऊन पडायला नको, कारण चक्कर येऊन पडले तर माझं पॅसेज टाईप होणार नव्हता आणि ऑब्व्हियसली मी स्पर्धेतून बाहेर पडणार होते, कारण ते 10 मिनटं माझं आयुष्य ठरवणार होते, एक आयुष्य इकडं असेल किंवा इकडं असेल. मग जर का पास झाले नसते, क्वालिफाय झाले नसते टेस्ट, तर अगेन प्री, अगेन मेन्स आणि परत ते स्किल टेस्ट, इंटरव्ह्यू जे काय असेल ते मला परीक्षेला फेस करायचं होतं. आणि एवढे सारे विचार त्या 5-10 सेकंदामध्ये माझ्या डोक्यात चालत होते. डोळे बंद केले, माइंडला शांत केलं, दीर्घ श्वास घेत गेले आणि फायनली मी माझं 10 मिनटं पूर्ण वेळ मी टाईप केला आणि विथ ॲक्युरसी केलं. परत हार्डली माझ्या 4 ते 5 चुका झाल्या होत्या त्याच्यामध्ये. आणि फायनल जेव्हा माझा टाईप झाला पॅसेज, माझा 1502 की स्ट्रोक झाले होते. आणि मला माहिती होतं जर का 2000 की स्ट्रोकनुसार जर का आयोगाने निकाल लावला तर माझं होणार नव्हतं क्वालिफाय. आणि खूप वाईट वाटत होतं, ते दुःख घेऊन मी बाहेर आलेली, कारण मला मेन्सला खूप चांगली लीड होती, अक्षरशः 15 मार्काची मला लीड होती मेन्सला आणि वाईट वाटत होतं. परंतु थोडे दिवसानंतर आयोगाचं परिपत्रक आलं, त्याच्यामध्ये त्यांनी असं मेन्शन केलं की पॅसेज कितीही मोठा असो, तुम्हाला सुरुवातीचे जे 1500 की स्ट्रोक आहेत तेच तुमचे काउंट केले जाणार, त्याच्यावर तुमची ॲक्युरेसी पकडली जाणार आणि तुम्ही क्वालिफाय आहात का डिस्क्वालिफाय आहात हे ठरवलं जाणार. त्यामुळे जे 2022 आणि 23चे विद्यार्थी आहेत, माझा अनुभव सांगण्यामागचा हेतू हाच होता की तुम्हाला पूर्ण स्पष्टता आहे, म्हणजे आयोगाने पूर्ण स्पष्ट केलेलं आहे की सुरुवातीचे 1500 की स्ट्रोक तुमचे काउंट केले जाणार आहेत, त्यामुळे तुम्हाला मोठा पॅसेज आला तरी घाबरण्याची गरज नाही आणि हे तुमचं एक टेन्शन कमी होणार आहे. त्यामुळे एक्झामला जाताना एकदम फ्री माइंडनं जा, जसं की भीती मनात घेऊन मी गेले होते तशी तुम्ही जाऊ नका, कारण तुमची प्रॅक्टिस कमी झाली का जास्त झाली याच्यापेक्षा जे फायनल 10 मिनिट आहेत त्या 10 मिनिटाला तुम्ही किती चांगल्या प्रकारे फेस करता यावर तुमचं रिझल्ट अवलंबून आहे. आणि हे ठरवा की फायनल रिझल्ट हा आपल्या मेन्सच्या मार्क्सनुसार लागणार आहे. ही टेस्ट जस्ट क्वालिफाय आहे आणि आयोगाने त्याचं स्वरूप पण आता बऱ्यापैकी सोपं केलेलं आहे, त्यामुळे एकदम फ्री माइंडने एक्झामला जा, अजिबात बाळगू नका. आणि होईल नाही होईल, तुम्ही हारताल जिंकताल डझंट मॅटर, फक्त मैदान सोडून पळू नका. आणि MPSC फक्त कोणी क्लर्क होण्यासाठी करत नसतं, त्यामुळे इथं जरी तुम्ही क्वालिफाय होता आणि डिस्क्वालिफाय होता आणि तुमचा रिझल्ट येईल नाही येईल, पुढच्या अनेक परीक्षांची तयारी करत राहा. कारण आपण जिंकलो का हारलो याच्यापेक्षा आपण मैदान सोडून पळत नाहीत हे खूप महत्त्वाचं आहे. आणि शेवटी मनाला किंवा स्वतःला नेहमी सांगत जा, लढत राहा, सातत्य ठेवा. आणि शेवटी एवढंच सांगेन, keep in your mind our life is about 3 X. X, first X, past is experience, present is experiment and future is expectation. So use your experience in your experiment to achieve your expectations. आणि एवढंच सांगेल. आणि 2023साठी होणाऱ्या स्किल टेस्टला पात्र होणाऱ्या सर्व उमेदवारांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. नुसत्या स्किल टेस्टसाठीच नाही तर पुढे होणाऱ्या MPSCच्या किंवा तुम्ही देणाऱ्या सर्व परीक्षांसाठी माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे कोमल मॅडमने तुमचे बऱ्यापैकी स्किल टेस्ट संबंधितचे जे काही कन्सेप्ट आहेत ते क्लिअर केलेले आहेत. परत मी एकदा रिकॅप देतो की मॅडमने इथे तुम्हाला स्किल टेस्ट कुठे करायची, म्हणजे इन्स्टिट्यूट की सेल्फ, किती वेळा करायची, तसेच स्पीड आणि ॲक्युरसी कशी वाढवावी, आणि विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा क्लिअर झाला की स्किल टेस्टचा मॅडमचा प्रत्यक्ष अनुभव तुम्हाला इथे ऐकायला मिळाला. तुम्हाला तुमच्या प्रॅक्टिसमध्ये या मुद्द्यांचा नक्कीच फायदा होईल. तसेच तुमची एक्झाम जशी जशी जवळ येईल तशी तुम्ही परत एकदा मॅडमचा स्किल टेस्टचा अनुभव ऐकू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली जी ही व्हिडिओ सिरीज आहे ही अशीच पुढे चालू राहणार आहे. तर भेटूया मग आता आपण पुढच्या पार्टमध्ये एका नवीन गेस्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद.